नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे आणि ह्या पुढचे सुद्धा ब्लॉग तुम्ही बघत राहा, का की मी माझा प्रवास सांगणार आहे की मी कशी व्हिडिओ करत होते, कसा माझा प्रवास झाला, हे 8 वर्षामध्ये मी कसे स्वतःला सावरले, किती भांडणं झाले, कोणासंग किती दुश्मनी झाली, किती माझ्या विरोध लोक आहेत ह्या सोशल मीडियावर, किती मला तिरस्कार करतात, किती मला लाड करतात, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे. पहिल्यांदा तर मला खरंच खूप आनंद होते का की मी जे आज आहे इथपर्यंत फक्त तुमच्यामुळं आहे. तुमची साथ आहे, तुमची प्रेम आहे, तुमची माया आहे म्हणून. आणि जेवढे माझ्या विरोध लोक आहेत ना, त्यांच्यामुळं सुद्धा आहे मी इथपर्यंत. खरंच तुम्हाला <clears throat> माझं दुःख आणि सुख सगळं शेअर करणार, माझा प्रवास माझ्या आयुष्यातला, मी सोशल मीडियावर कसे आले, काय नाही, हे सगळं मी तुम्हाला शेअर करणार आहे. यामध्ये मला जास्तीत जास्त ह्या दुःख जास्त भेटले, मला दुःख भेटले. काही लोक इतके तिरस्कार करत होते मला, ते वेळ आत्ता सुद्धा याच्यामध्ये आठवण आली की मला रडायला येतं खरंच, का की ते दिवस खूपच <clears throat> बेकार होते. किती लोकांनी माझ्यासोबत भांडण केले. ते दिवस सुद्धा आता आठवल्याच्या बाद ना मला खरंच खूप वाईट वाटतं की अशा लोकांसंग मी राहिले होते, अशा लोकांशी मी ओळख केली होती, पण त्यांच्यापेक्षा जास्त तिरस्कार करणाऱ्या लोकांपेक्षा जास्त जीव लावणारे लोक मला भेटले आणि आता सुद्धा ते माझ्यासोबत आहेत. तर ते काहीच वाटत नाही मला खरं. तर माझे सगळे तुम्ही ब्लॉग बघा की माझा मी प्रवास सांगते की सोशल मीडियावर मी कशी आले, कशी राहिले, कशी टिकले, किती भांडणं झाले, किती काय काय झालं, खूप काय अशा गोष्टी झाल्या, खूप म्हणजे खूप. ते शब्दामध्ये तर मी मांडू शकत नाही. लोक मला काय काय बोलले व्हिडिओ करताना, काही नाही बोलले, आता काय बोलतात, सगळं मी तुमच्या संग शेअर करते. <laughs> सगळ्याला काय वाटतं की व्हिडिओ करताना ही लय मजेत असणार, ही लय मजा करत असणार, ही व्हिडिओ अशी बनवती तशी बनवती, हे असं तसं. पण सोशल मीडियावर राहणं हे खरंच मामूली गोष्ट नाही आहे. सगळ्या संग भांडणं करून पुढे जाणं ही मामूली गोष्ट नाही आहे. आपण दुसरीकडं काम करू शकता, महिनाभर पगार घेऊ शकता, हा, पण त्यांनी ते काम करायचं अलग आणि ह्या सोशल मीडियावर काम करणं अलग असतं. ह्याचा अनुभव त्यांनाच येणार जे व्हिडिओ वगैरे करतात, ब्लॉगिंग करतात या रील्स करतात, त्यांनाच हे अनुभव असणार. <laughs> का की ते अनुभव मला खूप आलेला आहे. मला खरंच खूप वाईट वाटतं आणि चांगलं पण वाटतं की काही वाईट लोकांमुळं मी आज चांगले दिवस बघते आणि मला चांगली लोकं भेटले. मला समज आली दुनिया कशी आहे, काय आहे, कशी ही. खरंच मला खूप काही शिकलं ह्या सोशल मीडियाने. खरंच राहायचं शिकलं, सगळ्या गोष्टी शिकल्या मला. तर माझे पूर्ण ब्लॉग बघा आणि मी तुम्हाला नक्कीच माझ्या सगळ्या गोष्टी मी शेअर करणार की माझ्या संग काय घडलं, काय नाही, कसं रडले, कसं हसले, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार. माझे पुढचे ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा. चला, बाय.